या रिपोर्टनंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. छत्तीसगड आणि ओरिसाच्या सीमावर्ती भागात मोठी कारवाई झाली आहे. मोठे माओवादी नेते मारले गेल्याची माहिती समोर येते. 2 महिला माओवाद्यांसह एकूण 12 नक्षलवादी ठार मारले अशी माहिती सध्या समोर येते. चकमकीनंतर एक SLR सह मोठ्या प्रमाणात स्फोटक साहित्य देखील जप्त करण्यात आली आहे. छत्तीसगडच्या कुलपाडा येथील जंगलात आणि ओडिशातील नौपाडा जिल्ह्यातील परिसरात ही चकमक झाली आहे. या संदर्भात मनीष रक्षमवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. मनीष.
वर्षा, ऍक्च्युली असं झालेलं आहे की 19 जानेवारी पासून ओडिशा नुपाडच्या जिल्ह्यात सीमेपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या छत्तीसगडच्या कुलारी घाट राखीव जंगलात मोठ्या संख्येने माओवादी उपस्थित असल्याची गुप्तचर माहिती पोलीस यंत्रणाला मिळाली होती. त्यानंतर 19च्या रात्रीपासून नुआपाडच्या जिल्ह्यात आणि छत्तीसगडच्या गारियाबंद जिल्ह्यात सीमावर्ती भागामध्ये ओडिशा आणि छत्तीसगड या पोलिसांनी आणि सीआरपीएफने संयुक्त राज्य कारवाई केली. त्याच्यामध्ये 2 महिला नक्षली ठार करण्यात आल्या होत्या. ही घटना 20 तारखेची होती आणि 21 तारखेला पहाटेच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय कारवाई एसओजी टीमसह रात्री उशीर आणि पहाटेच्या एसीपी दरम्यान 12 माओवादी ठार मारल्याची माहिती आलेली आहे. वर्षा.
निश्चितच मनीष, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.